दोन दिवसापासून अनेक सदस्यांनी चर्चा केली आता विरोधी पक्ष नेत्यांनी त्याचा ते समारोप केला आहे आणि मी आता त्यांना म्हणजे समारोप मी करतोय खाली देखील आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी संविधानावर अतिशय विस्तृतपणे आपली मतं मांडली खरं म्हणजे अतिशय जुने रेफरन्स देऊन आणि ते कायदेतज्ज्ञ कायद्याचे म्हणजे तज्ज्ञ असल्यामुळे त्यांचा संविधान हा विषय आवडीचा आहे आणि अतिशय म्हणजे त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचं भाषण देखील एका पुस्तक रूपामध्ये या ठिकाणी तयार करावं असं अंबा विरोधी पक्षाने सांगितलं आणि yes, तिथेही काँग्रेसने काँग्रेसच्या सदस्यांनी विरोधी पक्षाच्या सदस्यांनी आपले मतं मांडताना सरकारच्या विरोधात महा एन डी एच्या विरोधात काही मतंही मांडली त्यालाही ते त्यांनी उत्तरं दिली तुम्ही तसं जास्त काय बोललेलं नाहीत त्यामुळे आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो कारण संविधान हा विषय असा आहे की हे अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि अमृत महोत्सवी वर्षानिमित्त वर्षा मी घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि स आपल्या सगळ्यांना देखील मी शुभेच्छा देतो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी आपला देश प्रजासत्ताक झाला त्यापूर्वी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी भारतीय संविधान स्वीकृत झालं आपण सध्या या दोन्हीचा अमृत महोत्सव साजरा करतो आहे प्रजासत्ताकाचं महत्व आणि अस्तित्व संविधानाच्या पायावरच उभं आहे त्यामुळे या दोन बाबी आपल्याला एकमेकीपासून वेगळ्या काढता येणार नाहीत हक्की बात इन्साफ का पैगाम हर दिल में बसता है इसका नाम संविधान ओ दिया संविधान ओ दिया जो रोशनी देता है अंधेरों से लड़ने की ताकत देता है सव्वीस नोव्हेंबर ही केवळ एक तारीख नाही तर स्वातंत्र्य न्याय आणि समानतेच्या दिशेने देशाच्या हृदयात कोरलेला तो दिवस आहे भारतीयत्व हा एक नवा धर्म संविधानामुळे जन्माला आला माणुसकीच्या या नव्या धर्माचा धर्मग्रंथ म्हणून आपण संविधानाकडे पाहतो भारती राज्य भारतीय राज्यघटना हे जगातील सर्वात मोठं लिखित संविधान आहे जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा पाया याच संविधानाने घातला संविधानाने भारतीय संस्कृतीचे आणि देशाचं उज्ज्वल भवितव्य सुनिश्चित केलं अब्जावधी भारतीयांच्या स्वप्नांना बळकटी दिली पंच्याहत्तर वर्ष गेले पंच्याहत्तर वर्ष अविरत या देशाला मार्ग दाखवण्याचं काम संविधानाने केलं आहे आणि पुढे शतकानुषे शतके करत राहणार रह। आहेत आणि घटना समितीचे अध्यक्ष भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रति प्रत्येक भारतीयाने यासाठी सतैव कृतज्ञ राहिलं पाहिजे भारताचा स्वातंत्र्य लढा हा महात्मा गांधी लोकमान्य टिळक वीर सावरकर भगतसिंग चंद्रशेखर आझाद आणि असंख्य ज्ञात अज्ञात वीरांच्या नेतृत्वाखाली लढला गेला त्यातून अखेर देश स्वातंत्र्याकडे आणि पुढे संविधानापर्यंत पोहोचला त्याचा अमृत महोत्सव आहे संविधानाचं लिखाण पूर्ण होण्यास दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस लागले संविधान तयार करताना ब्रिटिश संसदीय लोकशाहीचा अभ्यास केला अमेरिकन नागरिक हक्क स्वातंत्र्याचा विचार केला समानतेच्या फ्रेंच क्रांतिकारी तत्वांचाही अभ्यास केला गेला आणि खरं म्हणजे अमेरिकेच्या घटनेतून मूलभूत अधिकार घेतले ब्रिटनच्या राज्यघटनेतून संसदीय लोकशाही कायद्याचं राज्य द्विगृही सभागृह कल्पना फ्रान्समधून स्वातंत्र्य समता बंधुता ही तत्व आणि दक्षिण आफ्रिका घटनादुरुस्ती तत्व आयर्लंड मार्गदर्शक तत्त्व राष्ट्रपती निवडणूक कॅनडा संघ राज्य व केंद्र शासन पद्धती ऑस्ट्रेलिया संयुक्त बैठकीचे तत्त्व हे असं अतिशय म्हणजे जगातल्या अनेक देशांचा अभ्यास करून घटनांचा अभ्यास करून या ठिकाणी जगभरातील सर्वोत्तम लोकशाही आदर्शाचा अभ्यास करून संविधान तयार झालेलं आहे संविधान सभेने सभापती महोदय स्वातंत्र्य समान समानता आणि बंधुत्वाच्या आदर्शांना सुसंगत असं संविधान तयार केलं जात पंत किंवा धर्म काही असो प्रत्येकजण सन्मानाने आणि न्यायाने जगू शकेल याची खात्री आपल्याला संविधानाने दिलेली आहे स्त्री पुरुषांना समान अधिकार संविधानाने मिळवून दिला घटनेने मिळवून दिला म्हणूनच आज महिला स्वतंत्र भारतात निलंबतायी मुख्यमंत्री आहेत राज्यपाल आहेत न्यायाधीश आहेत लोकसभा अध्यक्ष पंतप्रधान राष्ट्रपती अशा उच्च पदावर पोचू शकल्या तुम्ही देखील उपसभापती झालात हे संविधान केवळ कायदा नाही तर ती लोकशाहीची सनद आहे आणि म्हणून आज संविधानाचे संरक्षण ही फक्त सरकारची जबाबदारी नाही तर कर्तव्य पार पाडण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे आपल्या सगळ्यांची आहे कायद्याचं पालन करणे सर्वांना समानतेने न्याय वागवणे आणि सामाजिक सलोखा राखणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे आपलं सरकार शासन व्यवस्था न्यायव्यवस्था यांचं नियंत्रण आणि नियमन संविधानाच्या आधारेच केलं जातं आपलं राज्य संविधानाच्या बाबासाहेबांच्या घटनेवर आधारित आपलं राज्याचा आपण कारभार करतो एक आदर्श सही आदर्श संविधान आदर्श घट गट, आपली घटना या याला समोर ठेवून आपण केंद्रात आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी इकडे राज्यात आपलं सरकार काम करत आहे संविधानानेच आपल्याला ही भक्कम चौकट दिलेली आहे आणि कोणत्याही पक्षाचं सरकार आलं तरी चौकटीत बदल होत नाही काल संविधानावर विरोधी पक्षाच्या आमदारांनी पोटतिडकीने भाष्य केलं परंतु संविधानाने दिलेल्या संस्थांवर त्यांचा विश्वास आहे का असा मला इथं खऱ्या अर्थाने प्रश्न देखील उपस्थित करावा असं वाटतो ही मुंड मंडळी सुप्रीम कोर्टावर टीका करतात कायद्याने स्थापन झालेल्या सरकारला घटनाबाह्य म्हणतात निवड निवडणूक आयोगावर टीका करतात निवडणुका जिंकल्या की ईव्हीएम चांगलं निवडणुका हरल्या की निर्जी ईव्हीएमवर आणि निवडणूक आयोगावर देखील टीका करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो आपला विजय झाला की तो लोकशाहीचा विजय असं म्हणायचं आणि पराभव झाला की मतदान यंत्राकडे बोट दाखवायचं हे काय योग्य नाही आहे मतदानावर अविश्वास दाखवणं मतदारांवर अविश्वास दाखवणं ही सुद्धा संविधानाचा हा देखील अपमान आहे खरं म्हणजे मी या ठिकाणी सांगेन की संविधान खतरेमे आहे असा गळा काढणारे आज संविधानावरील चर्चेत देखील सहभागी झाले नाहीत हे दुर्दैव आहे काय त्यांना बाबासाहेबांची घटना मान्य नाही का बाबासाहेबांचं संविधान मान्य नाही का बाबासाहेबांची लोकशाही मान्य नाही का हा प्रश्न इथं उपस्थित होतोय आणि म्हणून या ठिकाणी संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होत असताना संविधानाचे सोयीस्कर गोडवे गाण्याच्या या प्रकाराचा खरं म्हणजे आज काय निषेध वगैरे करायचा नाही आज आपण संविधानावर बोलतोय परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाबद्दल व्यक्त केलेलं मत मला इथं मुद्दाम अधोरेखित करावं वाटतं बाबासाहेब म्हणाले होते मय महसूस करता हूं कि संविधान कितना भी अच्छा क्यों न हो यदि इसे लागू करने वाले लोग अच्छे नहीं होंगे तो यह बु, संविधान बुरा साबित होगा दूसरी ओर यदि इसे लागू करने वाले लोग अच्छे होंगे तो संविधान कितना भी बुरा हो वो अच्छा साबित होगा ये बाबा साहेब शब्द है संविधान च यश अपय अमल बजावी वह राज्यकर्त्यांवर अवलंबून आहे आणि म्हणून बाबासाहेबांनी त्याच वेळी स्पष्ट केलं आणि त्यामुळे संविधानाची अंमलबजावणी करणाऱ्या प्रत्येकाने आपली जबाबदारी लक्षात घेतली पाहिजे बाबासाहेब पुढे असे म्हणाले होते की हमे अपने राजनीतिक लोकतंत्र को सामाजिक लोकतंत्र में बदलना होगा राजनीतिक लोकतंत्र तक जीवित नहीं रह सकता जब तक उसका आधार सामाजिक लोकतंत्र न हो आणि म्हणून राजनीतीपेक्षा सामाजिक न्यायाला त्यांनी महत्व दिलं हे संविधानाला अभिप्रेत समानता सामाजिक न्यायाचं प्रतीक आहे तेच बाळकडू आम्हा शिवसैनिकांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्म आनंद आनंदीगे सा, साहेबांनी पाजलं आहे आणि म्हणून शिवसैनिक मोठ्या प्रमाणात सामाजिक फाण ठेवून उपक्रम राबवतात खर म्हणजे रक्तदानासारखं पवित्र काम ते करतात आणि तेव्हा आपलं रक्त कुणाचं तरी जीव वाचवण्यासाठी आहे तो कुठल्या जाती धर्माचा आहे हे पाहून रांगेमध्ये रक्तदाते उभे राहत नाहीत सचिन भाऊ संकट काळात लोकांसाठी पहिली धाव घेणारा कोण आहे आपल्याला माहित आहे आणि मग ती गल्ली तो मोहल्ला कुणाचा हा विचार त्याच्या मनात कधीच नसतो हे संविधानानच आपल्याला दिलेले संस्कार आहेत आपण जेव्हा जेव्हा संविधानाचा विषय काढतो तेव्हा सर्वसामान्यांच्या कल्याणावर बोलावंच लागेल मला देखील हे सांगायला आनंद वाटतो की महायुतीचं सरकार जनतेच्या भल्यासाठी काम करताना संविधानाचे सगळे मापदंड आणि मानदंड पाळतीये राज्यातील सुशासन असो लेख लाडकी असो लाडकी बहीण सारख्या लोकहिताच्या योजना असो सारती बार्टी आरटी महाज्योती असो शेतकऱ्यांसाठीच्या कृषी सुधारणा योजना असो संविधानाने दिलेल्या समानतेच्या तत्वाला आम्ही पुढे नेतोय आरोग्य शिक्षण शेती महिला सक्षमीकरण आणि तंत्रज्ञान यासारख्या विविध क्षेत्रामध्ये ठोस काम करून आपलं सरकार संविधानाचं तत्व पाळत आहे महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे असं आपण म्हणतो आणि म्हणून त्यासाठी हे इंजिन वेगाने धावण्यासाठी जी ऊर्जा लागते ती पैशातून येत नाही तर संविधानाच्या तत्वातून येते आणि पुढेही ती येत राहील भारतीय संविधान आपल्या लोकशाहीचा आत्मा आहे पण गेल्या वर्षीपासून काही विरोधी पक्ष संविधान वाचवण्याच्या नावाखाली दिशाभूल करणारे फे खोटे प्रचार करतायत लोकांच्या भावना भडकवत आहेत संविधान खत्रेमे म्हणून खोट्या प्रचाराची उदाहरणं देत आहेत आरक्षण रद्द करण्याची भीती देखील घातली संविधान खतरेमे संविधान बदलणार बदलले जाईल असा अपप्रचार देखील केला संस्थांची स्वायत्तता संपवली जाते हा आरोप झाला जे झालंय त्याचा मी उल्लेख करतो अंबादासजींनी थोडा उल्लेख केला त्यामुळे मला थोडा उल्लेख करावा असा वाटतोय मात्र संविधान धोक्यात असल्याचे फेक नरेटिव्ह लोकांनी ओळखलं अंबादासच्या अगोदरच्या लोकांनी जास्त उल्लेख केलेला आणि संविधान धोक्यात असल्याचा बनाव करून राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करणाऱ्यांनाच जनतेने मातीमध्ये लोळवलं हे आपल्या सगळ्यांना माहित आहे आणि म्हणून आज सत्य हेच आहे हमने कहा था, हम दोनों मिलकर 200 दो पार करेंगे, तो 235 सौ पैतीस हो गया हमारे आज सत्य हेच आहे भारतीय संविधान पूर्ण सुरक्षित आहे आणि कोणत्याही मूलभूत तत्वांना कुठलाही धोका नाही परंतु काही लोक अमेरिकेत जाऊन आरक्षण रद्द करण्याची भाषा करतात याचा देखील विचार केला पाहिजे या, के या देशाचे गो देशामध्ये राहायचं आणि परदेशात जाऊन आपण या लोकशाहीच्या विरोधात बोलायचं म्हणून अशा भोंदूपणाचा निषेध करावा तेवढा कमी आहे आज इथे आणखी एक मुद्दा मला मुद्दाम स्पष्ट करायचा आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी मगाशी अंबादासजींनी तो केला कलम तीनशे सत्तरला स्पष्ट विरोध दर्शवला होता जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणं भारताच्या एकात्मतेला कमकुवत केर करेल संविधानाच्या मूलभूत तत्वाशी विसंगत आहे जम्मू काश्मीरच्या विशेष दर्जाबाबत जवाहरलाल नेहरू आणि शेख अब्दुल्ला यांच्याशी बाबासाहेबांचे मतभेद होते सचिन भाऊ जेव्हा नेहरूनी कलम तीनशे सत्तरचा प्रस्ताव <laughs> टेन्शन घेऊ नका आणि म्हणून तेव्हा बाबासाहेबांनी त्याला मान्यता देण्यास नकार मी तुम्हाला बोलतच नाही काँग्रेस बद्दल बोलणार आहे मी काँग्रेस बद्दल तर बोलणार आहे आणि त्यामुळे बाबासाहेबांनी तीनशे सत्तर कलम ला मान्यता देण्यास नकार दिला होता काँग्रेसच्या राजकीय स्वार्थासाठी काँग्रेसच्या राजकीय स्वार्थासाठी संविधानाच्या मूळ उद्देशाचाच गळा घोटण्याचा प्रयत्न केला आज तीच लोक संविधानाचं कोर पुस्तक हातात घेऊन संविधान खत्रेमे में असा खत्रे गळा काढताना दिसतात कलम तीनशे सत्तर हटवण्याचा धाडशी आणि ऐतिहासिक निर्णय या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि कणखर गृहमंत्री अमित भाई शाह यांनी घेतला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि खऱ्या अर्थाने हे स्वप्न हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचंही होत आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारही मोदीजींच्या प्रयत्नामुळे साकार झाला प्रत्यक्षात हे देखील या ठिकाणी नमूद करतो हा निर्णय संविधानाच्या भावनेनुसार देशाच्या एकतेसाठी होता त्या निर्णयानंतर काश्मीरमध्ये सुखशांती नांदू लागली लाल चौकात तिरंगा अभिमानाने फडकू लागला आणि त्या लाल चौकात कुठून कुठून बॉम्ब येईल कुठून गोळीबार होईल अशी भीती त्या ठिकाणी तिरंगा फडकतोय तिथे आपला गणपती उत्सव साजरा होतोय तिथे आपली शिवजयंती साजरी होतीय हा झालेला आमलाग्र बदल आहे आणि म्हणून काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारांनी संविधानामध्ये अनेक दुरुस्त्या केल्या सभापती महोदय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या काळात सोळा दुरुस्त्या झाल्या इंदिरा गांधी यांच्या काळात एकतीस तर राजीव गांधी यांच्या काळात अकरा संपेपर्यंत सभागृहाची वेळ वाढवण्यात येत मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वात सहा दुरुस्त्या झाल्या एकोणीसशे शहात्तर साली इंदिराजींच्या काळातली बेचाळीसवी दुरुस्ती ही सगळ्यात वादग्रस्त ठरली संविधानाच्या प्रस्तावनेत समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द जोडले गेले हे बदल संविधानाच्या मूळ ढाच्याला भावनेला धक्का पोचवणारे आहेत आणि म्हणून श्रद्धे अटल बिहारी वाजपेयी यांची कवितेतल्या ओळी आहेत सरकारे आयंगी सरकारे जायगी पार्टिया बनेगी पार्टीयागर हे देश रहना चाहिए इसका लोकतंत्र अमर चाहिए हे अटल बिहारी वाजपेयी यांनी म्हटलंय वाजपेयींच्या कवितेच्या ओळीमध्ये दे? देशप्रेम आणि बाबासाहेबांनी निर्माण केलेला संविधानावरील निष्ठा आहे सरकार येतील सरकार जातील पक्ष येतील पक्ष जातील कालचक्र हे फिरत राहणार आहे परंतु बाबासाहेबांनी दिलेलं हे संविधान कधी कालबाह्य होणार नाही अमेरिकेतल्या आणि म्हणून आपण म्हणतो जब तक सूरज चांद रेगा बाबासाहेब का संविधान बना रहेगा हे आपण म्हणतो आणि तुम्ही सचिन भाऊ तू आपल्यावर घेऊ नका तुम्ही काय बोलले तुमचं तुम्हाला पट्ट आहे सगळं हे तिकडे मधले लोक गायब आहेत ते कुठून तरी ऐकत असतील आणि म्हणून अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठाने एक अहवाल तयार केला होता त्या विद्यापीठातून दोनशे वर्षात शिकून गेलेल्या विद्यार्थ्यांपैकी सर्वात विद्वान कोण असा प्रश्न झाला त्या यादीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिल्या क्रमांकावर होते हा आपला अभिमान त्यामुळे कोलंबिया विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ब्रॉन्ज धातूचा पुतळा बसवलाय त्याखाली द सिंबॉल ऑफ नॉलेज म्हणजे ज्ञानाचं प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं लिहिलं गेलंय हे देखील आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे बाबासाहेबांनी लंडनमध्ये शिक्षण घेताना लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये एम एस सी आणि डी एस सी डॉक्टर ऑफ सायन्स या पदव्या घेतल्या त्यांचा द प्रॉब्लेम ऑफ द रुपी हा शोध प्रबंध आजही अर्थशास्त्रामध्ये महत्त्वाचा मानला जातो बाबासाहेबांनी लंडनमध्ये कायदा लॉ शिकून बॅरिस्टरची पदवी मिळवली ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि ते कायदे तज्ज्ञ म्हणून कार्यरत झाले अशा ज्ञान संपन्न महान विद्वानाने भारतीय संविधान तयार केलं हे आपल्या देशाचं आणि आपल्या सगळ्यांचं भाग्य लोकशाही मूल्यांचं जतन करून सशक्त भारत घडवणे हीच संविधान निर्मात्यांना खरी श्रद्धांजली असेल आणि म्हणून डिसेंबरमध्ये संविधान स्वीकारण्याच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी लोकसभेत आपले विचार मांडले होते दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत जगातला एक शक्तिशाली देश म्हणून विकसित करायचं असेल तर भारताची एकता ही सर्वात महत्त्वाची आहे एकता आणि अखंडता आणि आपले संविधान हा भारताच्या एकतेचा पाया असल्याचं प्रधानमंत्री मोदीजी म्हणाले आणि म्हणून संविधानाच्या माध्यमातून एक भारत श्रेष्ठ भारत ही संकल्पना साकार होऊ शकते त्यांच्या मते संविधान हे फक्त कायदेशीर दस्तऐवज नसून देशाच्या आत्म्याचं प्रतिबिंब आहे असं या ठिकाणी म्हटलं आहे संविधान हे देशाच्या विविधतेत एकता निर्माण करणारं साधन आहे संविधानाला मोदीजींनी मार्गदर्शक प्रकाश अर्थात गायडिंग लाईट असं संबोधलेलं आहे आणि भगवान बुद्धांनी जगाला दिलेला मंत्र होता अत भव म्हणजे स्वतःच एक दीप व्हा संविधान असाच एक दीपस्तंभ आहे आणि म्हणून त्यामुळे प्रत्येक व्यक्तीमध्ये एक एक स्वातंत्र्याचा दीप पेटत गेला बुद्धिजीवींपासून तर शेतकऱ्यांपर्यंत महिलांपासून ते उपेक्षितांपर्यंत समाजाच्या प्रत्येक घटकाचं प्रतिनिधित्व हे संविधान करतं संविधानाने आर्थिक आणि सामाजिक परिवर्तन घडवलं सर्वांना जगण्याचा मार्ग दाखवला प्रत्येकाला या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं आणि म्हणून शतकानुशतके ज्यांना अधिकार नाकारलेल्यांना एका पातळीवर आणणारा त्यांना मूलभूत हक्क देणारा तो मानवी दस्तावेज ठरला हे देखील या ठिकाणी मी नमूद करतो संविधानाचा पंच्याहत्तर वर्षाचा प्रवास अभिमानास्पद आहे आणि भारताच्या प्राचीन लोकशाही वारशाचा हा उत्सव आहे याच पवित्र संविधानाच्या प्रकाशात आपण पुढे पंच्याहत्तर हजार वर्ष मार्ग क्रमांक करत राहू लोकशाही अधिकाधिक बळकट करत राहू हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि म्हणून या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत संविधान को हो संविधान को साल हुए पचहत्तर हजार पचहत्तर कलम हटाया 370, आज मेरा देश हुआ महान अब कश्मीर में भी लागू हुआ बाबा साहेब का संविधान छूट गया अंधेरा लहराया तिरंगा मोदी शाह जी ने लाया जम्मू कश्मीर में नया सवेरा बघाशी अंबादास आपण म्हणाले गरीब लोक अरे काँग्रेसने गरीबी हटाव गरीबी हटाव म्हणाल पण गरीबी हटली नाही गरीब हटून गेला आता मोदीजींनी पस्तीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषाच्या वर काढलं ऐंशी कोटी लोकांना जीवनाच जीवनाचा मार्ग जगण्याचा मार्ग दिला मोफत मोफत अन्नधान्य दिलं रोटी कपडा मकान पंतप्रधान आवास योजना देण्याचं काम त्यांनी केलं अंबादास जे काँग्रेसनी फक्त आणि फक्त लोकांना आश्वासन दिली आणि म्हणून मी एवढंच सांगतो काँग्रेस हे बाबासाहेब पण म्हणायचे काँग्रेस हे झडकं घर आहे जाऊ दे त्याच्यात राजकारणात जायचं ना मला कोण नाही आहे ना संविधानाचं <laughs> प्रताप म्हणतोय संविधानाचं पावित्र्य आणि महत्व पुढल्या पिढ्यांनाही प्रेरक ठरावं यासाठी आपण प्रत्येक तालुक्यात संविधान भवन उभारतोय प्रत्येक तालुक्यात कुठल्या अन्य स्थळा इतकंच हे संविधान भवन देखील एक श्रद्धास्थान ठरेल अशा प्रकारचं काम आपण करतोय आणि बाळासाहेब देखील म्हणायचे शिवसेना प्रमुख कोर्टात शपथ घेताना कोणत्याही धर्मग्रंथावर हात ठेवण्याऐवजी घटनेवर हात ठेवून शपथ घ्या म्हणून घटनेला आपण महत्व दिलंय बाळासाहेबांनी दिलंय बाबासाहेबांच्या घटनेला परंतु पुढं काय सचिन भाऊ पुढं काय संविधानावर जाऊ द्या मगाशी बोललो मी आणि म्हणून महामानव बाबासाहेबांनी जे संविधान आपल्याला सुपूर्द केलं त्या जोरावर आजवर आपण इतकी प्रगती साधत आलो ही जाणीव येणारी दहा हजार वर्ष टिकली पाहिजे खऱ्या अर्थाने असं आपलं वर्तन असलं पाहिजे असं आपल्या सगळ्यांना देखील प्रामाणिकपणे वाटतंय आणि म्हणून या ठिकाणी संविधान हातात घेऊन हकाट्या पिटणाऱ्या पिटणाऱ्यांनी खुद्द डॉक्टर बाब बाबासाहेब आंबेडकरांचं खच्चीकरण कसं होईल हे नेहमी पाहिलं त्यांना निवडणुकीमध्ये दगाफटका केला त्यांचं नेतृत्व कमकुवत कसं होईल हे त्यांनी पाहिलं आणि नेहमी त्यांना खाली पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी काँग्रेसला फक्त वोट बँक हवी होती जिन्होंने किया बाबासाहेब का अपमान उन्हे आज याद आराय संविधान या उलट प्रधानमंत्री मोदीजींनी संविधान दिन साजरा करण्याची परंपरा सुरू केली मला वाटतं दोन हजार पंधरा साली संविधान दिन या ठिकाणी साजरा करण्याचं सुरुवात आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केली दोन हजार पंधरा साली आणि म्हणून या ठिकाणी पन्नास साठ वर्षात जे काँग्रेसला सुचलंही नाही ते मोदीजींनी करून दाखवलं याबद्दल देखील मी मोदीजींना धन्यवाद देतो आजच्या या दिवशी केवळ संविधानाचा सन्मान करून थांबणे पुरेसे नाही तर त्यांच्या मूल्यांचं पालन करणे आणि ते दृढ करण्यासाठी योगदान देणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे संविधानाने दिलेले हक्क हे जितके महत्त्वाचे आहेत सभापती महोदय तितकीच आपली कर्तव्य देखील महत्त्वाची आहेत आणि म्हणून माझे सहकारी माझ्या मित्रपक्षातील सहकारी आणि आमच्या विरोधी पक्षातील सर्व सहकारी या सगळ्यांना मी अंबादास आवाहन करतो आपण या संविधानाच्या प्रकाशातच आपला पुढील मार्ग चोखाळण्याची शपथ घेऊया लोककल्याणाचा वसा घेऊया लोकशाहीच्या रक्षणाचे वचन देऊया संविधानाचा जय जयकार करत राहूया महामानव भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करत राहूया आणि शेवटी जाता जाता चार दोन वळी सांगतो लास्ट करतो संविधान से मिला है ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला अंबादस का है जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान